पुण्यात दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी घडला अद्भुत चमत्कार. एक महिला दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा उचलायला गेली, तेव्हा तिला जे दिसलं ते पाहून ती घाबरून पळाली. एक असा अद्भुत चमत्कार जो एका सर्वसामान्य गरीब महिलेच्या घरी घडला. पाहता पाहता इतकी गर्दी झाली की घरात पाय ठेवायला जागा राहिली नाही. दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठून महिला पूजा उचलायला गेली होती, तेव्हा तिथे ती अद्भुत गोष्ट दिसली. देवीचा तो अद्भुत चमत्कार पाहून त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. लोकांचा भरोसा बसला नाही. लोकांना वाटलं या महिलेने असं काहीतरी केलं असेल. पण जेव्हा तज्ज्ञांनी तिथे जाऊन बघितलं, अधिकारी तिथे आले, तेव्हा जे रहस्य बाहेर आलं ते अत्यंत अद्भुत होतं. एक असा अद्भुत चमत्कार ज्याची नोंद आता देशाच्या इतिहासात होणार आहे. दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जो देवी लक्ष्मीच्या पूजनाचा दिवस असतो आणि त्याच दिवशी देवीचा हा चमत्कार दिसून आला. या चमत्काराचा व्हिडिओ अक्षरशः एका तासात करोडो लोकांनी पाहिला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण की महाराष्ट्रातील पुणे शहरातील एका मध्यमवर्गीय कुटुंबानं लक्ष्मीपूजन केलं होतं. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी जेव्हा लक्ष्मीपूजन उचलायला गेले तेव्हा तिथे दिसला लक्ष्मी मातेचा चमत्कार. लोकांना वाटलं खोटं आहे, प्रसिद्धीसाठी हे लोक काहीतरी करत आहे. पण जेव्हा एक पत्रकार तिथे गेला तेव्हा त्याने त्याचा व्हिडिओ काढला. त्याने शहानिशा केल्यानंतर ती बातमी अक्षरशः वाऱ्यासारखी व्हायरल झाली. गर्दी इतकी झाली की गावात पाय ठेवायला जागा नव्हती. पण जेव्हा पत्रकाराने याची खरी माहिती घेतली, पुरावे पाहिले, अधिकाऱ्यांनी पुरावे पाहिल्यानंतर जे समजलं ते पाहून अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तो चमत्कार याआधी कधीच घडला नव्हता. दिवाळीचं लक्ष्मीपूजन होतं, मग दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीपूजन उचललं जातं, पण दुसऱ्याच दिवशी लक्ष्मी मातेने हा चमत्कार का केला? तो कोणाच्याच घरी घडला नव्हता. एका छोट्याशा घरात, सर्वसामान्य कुटुंबात देवीने हा चमत्कार कसा काय घडवला? आगळा वेगळा चमत्कार घडवण्यामागचं कारण काय होतं? हा संकेत देवीनं का दिला? महिलेने हा चमत्कार पाहिल्यानंतर तिच्यासोबत काय घडलं? पत्रकारांनी नेमकं असं काय सांगितलं? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक चमत्कार संपूर्ण राज्यात व्हायरल झाला. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीपूजन उचलायला गेल्यानंतर एका गरीब घरामध्ये लक्ष्मी मातेचा अद्भुत चमत्कार घडला. संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी अतिशय उत्साहात साजरी झाली होती. लक्ष्मीपूजन अतिशय जल्लोषात आणि उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रात अगदी आनंदात गेलं होतं. पण दिवाळीच्या सीझनमध्ये घरामध्ये प्रत्येकाच्या लक्ष्मीपूजन केलं जातं आणि अगदी तसंच झालं होतं पुण्यामधील एका छोट्याशा सामान्य कुटुंबाच्या घरात. जिथे जाधव कुटुंब राहायचं तिथे प्रियंका जाधव आणि निखिल जाधव, अतिशय गरीब कुटुंब, जेमतेम आपला उदरनिर्वाह कसं तरी करायचे, काबाड कष्ट करून घर चालवायचे.
परिस्थिती अत्यंत जेमतेम होती, पण मनात अपार श्रद्धा. दरवर्षी दिवाळी ती अगदी जोमानं साजरी करायचे. याही वर्षी दिवाळीमध्ये त्यांना लक्ष्मीपूजन करायचं होतं. त्यांनी छोटीशी मूर्ती घेतली होती. दिवाळीमध्ये प्रचंड उत्साह होता. दिवाळीमध्ये त्यांच्या घरात अगदी वेगळाच आनंद आणि चैतन्य पसरलं होतं. पण त्यांना माहिती नव्हतं की या वर्षीची दिवाळी त्यांच्यासाठी अगदी वेगळीच घडणार होती. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्यासाठी अतिशय धक्कादायक आणि अभूतपूर्व चमत्कार घडणार होता, याची कल्पना देखील त्यांना नव्हती. मोठ्या श्रद्धेनं त्यांनी लक्ष्मीपूजनाची तयारी केली होती. लक्ष्मीपूजन देखील मोठ्या श्रद्धेने केलं. अतिशय आनंदाचं वातावरण अख्खं घरभर पसरलं होतं. पण कोणाला माहिती नव्हतं की लक्ष्मीपूजनाची पूजा ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी त्यांची पत्नी प्रियंका उचलायला जाणार होत्या, तेव्हा त्यांच्या घरात देवीचं असं अभूतपूर्व दर्शन घडणार होतं. असा चमत्कार घडणार होता की जो देशाच्या इतिहासात कधीच घडला नव्हता. या घटनेची, हा जो चमत्कार होणार होता, त्याची सुरुवात खरं तर आदल्या दिवशीच झाली होती. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस ती महिला पूर्व तयारी करत होती, तेव्हा तिच्या मनात काहीतरी तिला विचित्र वाटत होतं. तिला असं काहीतरी वाटत होतं की आपल्यासोबत काहीतरी घडणार आहे. पण तिला वाटलं चला जाऊ द्या असं म्हणून तिने सोडून दिलं. तिला कुठेतरी मनात काहीतरी शंका येत होती, पण तिला वाटलं चला दिवाळीचा दिवस आहे, मस्त आनंदात आपण सगळं करूया. पण तिला कल्पना नव्हती की दुसऱ्या दिवशी जेव्हा ती लक्ष्मीपूजनाची पूजा उचलायला जाणार होती तेव्हा त्याला काय दिसणार होतं तिची कल्पना तिला अजिबात नव्हती. आणि तिचा तो व्हिडिओ संपूर्ण राज्यात व्हायरल होणार होता. काय चमत्कार होता तिला कधीच कल्पना आली नव्हती. पहा, लक्ष्मीपूजन हा खरं तर दिवाळीचा पाहिलं तर मुख्य जो आहे तो दिवस असतो. अगदी अभूतपूर्व क्षण असतो. अगदी सगळं आनंद उत्साहावर तर ते त्या ठिकाणी होऊन जात असतं. पण त्या दिवशी महिलेला त्या रात्री एक विचित्र प्रसंग तिच्यासोबत घडणार होता. तिला दुसऱ्या दिवशी जे तिच्यासोबत घडणार होतं त्याच्या आदल्या रात्री म्हणजे लक्ष्मीपूजन केल्यानंतर तिला रात्री एक भास झाला. पण तो भास नव्हता, कारण की तो भास नव्हता कारण की दुसऱ्या दिवशी जो चमत्कार होणार होता त्या चमत्काराची ती चाहूल होती. लक्ष्मीपूजन प्रियंकानं केलं. प्रियंका ही अगदी चांगली भक्त होती. प्रत्येक सणवार असू द्या, प्रत्येक सण असू द्या, अगदी उत्साहात पार पडायच्या. आणि लक्ष्मीपूजन हा सगळ्यात मोठा सण असतो, त्यामुळे त्यांचा उत्साह देखील प्रचंड होता. मोठ्या उत्साहात त्यांनी पार पाडला. लक्ष्मीपूजनाच्या आनंदाचा उत्साहाचा चेहरा त्यांच्या मावत नव्हता. अखेर पूजा झाली, रात्री पूजा झाली, पूजा आरती नैवेद्य सगळं काही पार पडलं. घरातले सगळेजण खूप खुश होते. दिवाळीचा दिवस त्या ठिकाणी अतिशय आनंदाने साजरा होत होता. आता प्रियंकाचं कुटुंब होतं ते अतिशय गरीब होतं. आता प्रत्येकाच्या घरात दिवाळीला सोनं खरेदी करणं, गाडी खरेदी करणं या गोष्टी पवित्र मानल्या जातात. पण यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. त्यामुळे त्यांनी फक्त मुलांना कपडे घेतले होते, त्यांना स्वतःला कुठले कपडे घेतले नव्हते. आणि अगदी फराळासाठी थोडंफार सामान खरेदी केलं होतं. दिवाळी सणाची तयारी त्यांची जेमतेम सुरू होती. लक्ष्मीपूजन त्यांचं तरीही आनंदात साजरं झालं होतं. आता त्यांच्या पतीचं एक छोटंसं सायकलचं दुकान होतं. त्यामधल्या ज्या वस्तू होत्या त्या वस्तू ते पूजासाठी मांडणार होते. त्यांनी सकाळपासूनच शेणानं सारून घेतलं होतं. घर छोटंसंच होतं पण आनंद प्रचंड होता.
सकाळपासून त्या महिलेला काहीतरी वाटत होतं की आपल्याबरोबर काहीतरी घडणार आहे, पण लक्ष्मीपूजन करायचं होतं, त्यामुळे सगळी तयारी तिने केली होतं आणि लक्ष्मीपूजन त्या दिवशी रात्री अगदी व्यवस्थितपणे त्यांचं पार पडलं. पण आता त्या दिवशी तिला कल्पना नव्हती की दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ही पूजा आपण उचलायला जाऊ त्यावेळेस तिच्यासोबत काहीतरी असं घडणार होतं की ज्यामुळे संपूर्ण गावात एक प्रचंड खळबळ उडणार होती. अगदी गावातले सगळे लोक त्यांच्या घरामध्ये येऊन दर्शन घेणार होते आणि एक पत्रकार येऊन संपूर्ण देशात हा व्हिडिओ व्हायरल करणार होता. पहा, लक्ष्मीपूजन उचलल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा हा चमत्कार घडणार होता त्याची जी सुरुवात होती ती आदल्या रात्री झाली होती. म्हणजे आदल्या रात्री जेव्हा लक्ष्मीपूजन झालं, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर रात्री सगळे शांत झोपले, पूजा झाली, पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, सर्वांनी अगदी व्यवस्थित जेवण केलं होतं. त्या रात्री प्रियंका यांनी दिवाळीचा सण साजरा केला आणि देवी त्या ठिकाणी व्यवस्थित पूजा अर्चा करून सगळं व्यवस्थित पार पडलं. आणि रात्री प्रियंका गाढ झोपेत होत्या, पण त्यांना अचानक एक आवाज आला. आदल्या रात्री म्हणजे दिवाळीच्या रात्री या चमत्काराची खरी सुरुवात झाली होती, पण त्यांना वाटलं हा भास आहे, पण त्यांना कल्पना नव्हती की दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना काय दिसणार होतं. तो आवाज त्यांना रात्री आला. तो आवाज जणी लक्ष्मीपूजन उचलल्यानंतर दुसऱ्या दिवशी चमत्काराची चाहूलच देणार होता. त्या झोपल्यानंतर अचानक आवाज आला, जोडव्यांचा, पैंजणांचा, किंवा जसं बैलांचे घुंगरू वाजतात तसा घुंगरू वाजल्याचा आवाज आला. तो आवाज थेट देवघराच्या दिशेने येत होता. म्हणजे त्यांनी जिथे पूजा मांडली होती, जिथे लक्ष्मीपूजनाचा पूजा त्यांनी मांडली होती, त्याच दिशेने तो आवाज येत होता. तो आवाज अगदी स्पष्ट होता, जणू कुणीतरी त्यांच्या घरामध्ये येत आहे, जणू कोणतरी महिला तिचे पैंजण वाजवत त्यांच्या घरात येत आहे असा भास त्यांना होत होता. जणू कुणीतरी तिला हाका मारत आहे, जणू कोणतरी तिला सूचना देत आहे असं तिला वाटलं. सुरुवातीला तिला वाटलं भास असेल, पण तो आवाज पुन्हा आला आणि त्याच आवाजाने तो चमत्कार घडवला. रात्री ती महिला गाढ झोपली, पण तिला तो नेमका आवाज काय होता, तो आवाज तिला काय संकेत देत होता, तो आवाज घुंगराचा होता, पैंजणाचा होता, मग आत आली ती महिला होती की चोर होती की दुसरं कोणतरी होतं, आता तिला कल्पना येत नव्हती. पण कसं तरी ती झोपली, पण तिला काय झोप लागत नव्हती. तिने पुन्हा एकदा उठून पाहिलं, पण तरी घरामध्ये कुणीच दिसलं नाही. प्रियंकाच्या मनात आता रात्रभर भीती होती. ती सकाळी उठली तेव्हा तिचे पती आले होते. तिच्या पती आल्यानंतर तिने पतीला देखील सांगितलं, पण पती म्हणाले जाऊ दे, तुला एखादं स्वप्न पडलं असेल. नवऱ्याशी तिचा थोडासा वाद झाला. नवऱ्याला ती म्हणाली की तुमचा माझ्यावर भरोसा दिसत नाहीये, चला जाऊ द्या, असं म्हणून ती आंघोळ करायला गेली. आंघोळ केल्यानंतर तिला लक्ष्मीपूजन जे केलेलं होतं ती पूजा उचलायची होती, पण उचलायला गेल्यानंतर तिला जे दिसणार होतं त्याची कल्पना तिने आयुष्यात केली नव्हती. तिने देव घराशेजारीच लक्ष्मीपूजन ठेवलेलं होतं आणि लक्ष्मीपूजन गेल्यानंतर तिथे तिने बघितलं तर तिला विचित्र गोष्ट दिसली. ती गोष्ट होती कुंकुवाने माखलेली पावलं. होय, तिच्या घरामध्ये कुंकुवाने माखलेली पावलं उमटलेली होती. म्हणजे ती पावलं त्या खोलीमधून, त्या दरवाजातून पूजेकडे आलेल्या दिशेने दिसत होती. जिथे लक्ष्मीपूजन मांडलेलं होतं तिथे कुंकवाची पावलं त्या पूजेकडे येताना दिसत होती. मग प्रियंकाला आठवलं की रात्री पैंजनाचा आवाज जो आला होता तर तो याच कुंकवाने माखलेल्या पावलांचा होता. मग हे कुंकवाने माखलेले पावलं कोणाचे आहेत? तिने शेजारणीला सांगितलं, शेजारणीने अजून बाकीच्यांना सांगितलं. पाहता पाहता संपूर्ण घरात गर्दी झाली. हे कुंकवाचे पाय नेमकं कोणाचे आहे? काही महिलांनी तर डायरेक्ट त्या कुंकवाच्या पायावर डोकं ठेवून प्रार्थना करायला सुरुवात केली, तर काही लोकांनी व्हिडिओ काढले. पाहता पाहता काही पत्रकार तिथे जमा झाले, काही अधिकारी तिथे आले. आता दर्शनाला प्रचंड गर्दी तिथे झालेली आहे. एका व्यक्तीने तर हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि तो तर वादळासारखा व्हायरल झाला. लोक आता चर्चा करत आहे की हा चमत्कार खरंच खरा आहे की काही वेगळंच आहे. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्याच्यावर देखील अक्षरशः कमेंट आलेले आहे की हा चमत्कार नेमके खरा आहे की खोटा आहे, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. तुमचं नेमकं काय मत आहे? असे चमत्कार होऊ शकतात का? तुम्हाला कधी अशा चमत्काराचा अनुभव आला होता का? नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.